पंद्रह साल मैं सवाल करता था, आज जवाब देने आया हूं. ये ठाकरे की सरकार है, सेठ जी की कोई गुलाम नहीं. मजदूर और किसान की बात रखते हैं. या याच्यात गोपीचंदजी पडळकर साहेब, आपण पहिले तुमच्यापासून सुरुवात करतो. तुमच्या सरकारनं उत्तरच देतोय, उत्तरच ते पाच सहा खात्याचं उत्तर एकत्रित देतो.
सुरुवात नका करू, उत्तर द्या. सुरुवात नका करू
पाच पाच मागण्या मांडावं लागेल. पहिले उत्तर देतो, नंतर मागण्या. आपल्याला कदाचित गोपीचंदजी आपल्याला माहित नसेल,
जरा, ऐका हो.
जानकरजी आपल्याला माहित नसेल, तुम्ही सुद्धा सत्तेत होते.
हो जज साहेब ऐका जरा.
घोषणा एक हजार कोटीची झाली, तरतूद पाचशे कोटीची झाली आणि तुम्ही किती पैलवान आहे याच्यामध्ये, खर्च एक रुपये केला नाही, एक हजार एक रुपये सुद्धा खर्च केला नाही. रेकॉर्ड आहे आमच्याजवळ. आता हे सरकारनं एकशे तीस कोटीची तरतूद केली आणि पाच ते माझ्याजवळ नोंद आहे, एकशे तीस कोटी रुपये या सहा महिन्यात खर्च केल्याशिवाय राहणार नाही. ज्या धनगर समाजाला ज्यांनी फक्त वाऱ्यावर फिरवलं, हे सरकार ठाकरेचं सरकार, आम्ही सांगतोय पुऱ्या ठाकूर के साथ, धनगरों के साथ खड़ी रहेंगी. म्हणून तुम्ही तुम्ही दिलेला उत्तर प्रश्न अतिशय चुकीचा आहे, बनवा बनवीचा आहे. बनवा बनवीच्या पक्षात राहू नका अशी विनंती करतो अध्यक्ष महोदय. आणि म्हणून
पुढे मी विचार करून हे बघा, त्यांना उत्तर तुम्ही द्या ना उत्तर पण.
अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय
अहो हरकत कशी घेणार तुम्ही उत्तराला?
आणि म्हणून पहिल्यांदा याच खात्याची
हरकत काय? बनवा बनवी हा शब्द मी काढून मी मी काढून टाकणार आहे.
इतर मागा दोनशे
बनवा बनवी हा शब्द. बस बसा खाली.
चाळीस दोनशे त्रेचाळीस समोर नमूद केलेल्या एकूण तीनशे आठ कोटी छत्तीस लाखाच्या इतक्या रकमेची पुरवणी मागणीस मंजूर करावं. हे तुम्हाला दिलेलं उत्तर आणि हे मागणीचं मी तुम्हाला अनुमती समोर मांडतोय.
अहो हरकतीचा मुद्दा आता कुठं उत्तरात घेत आहे?
अध्यक्ष महोदय, दुसरा विषय कामगाराचा.
थांबा जरा, होऊन येते.
अध्यक्ष महोदय
थांबा हो जरा बच्चू साहेब. हो कडू साहेब जरा हा बोला.
आहे, माझी विनंती आहे, त्यांचा अधिकार आहे तो, त्यांनी रिप्लाय देत आहेत, त्याच्यामध्ये शंभर टक्के टीका करावी, काय करू, परंतु तुम्ही ज्या बाबी मांडायच्या त्या तर मांडा ना अगोदर.
अहो ते मांडतायत ना, तुम्ही ऐकून घ्या, मांडतायत ते.
बाबी मांडायच्या अगोदर जर भाषण.
बसा खाली, मांडा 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 मांडा, बसा खाली.
अध्यक्ष महोदय कामगार विभागाच्या क्रमांक चार अंतर्गत सन वीस एकवीस या वर्षाकरिता तीन हजार कोटी एवढ्या लाक्षणिक पुरवणीची मागणीची बाब क्रमांक पंधरा, एकशे पंधरा, एकशे सोळा, एकशे पंधरा सभागृहास मंजुरी करण्यास मी आपल्या माध्यमातून विनंती करीत आहोत.
पुढे
तीन हजार रुपये, तीन हजार, तीन हजार फक्त.
सभापती महोदय, धस साहेबांनी याच्यावर प्रश्न प्रश्न उपस्थित केला होता का ऊस तोड कामगाराचा विषय.
अरे सिरियसली घ्या साहेब, काय चाललंय?
पण मला अतिशय दुःख वाटतं धस साहेब, आपल्यासारखा अतिशय या सगळ्या खालच्या
मंत्री महोदय, तुम्ही सदस्यांची नावं न घेता, त्यांना उत्तर न देता आपल्या विभागाच्या ज्या मागण्या आहेत त्या मांडाव्यात आणि माझ्याकडे बघून बोला, कोणाची नावं घेऊ नका.
आणि ऊस तोड कामगारांना कुठेही आम्ही पाहतोय वाऱ्यावर सोडला जाणार नाही. आमचे कामगार मंत्री वळसे पाटील साहेब आहे आणि आता कायदा नाही, कायदा तुम्ही कायदे केले पण केलं काय? आपण काय केलं? अध्यक्ष महोदय, आपण नीलमताई गोरे यांच्या अध्यक्षतेखाली समिती निर्माण झाली आणि सन्मान आमचे गोपीनाथजी मुंडे यांच्या नावानं आता ऊसतोड कामगार महामंडळ तयार झालेला. अतिशय चांगल्या पद्धतीनं या संदर्भात योजना आखल्या जाणार. आणि मी सांगतोय का ज्याचे हात मातीत जात धस साहेब,
थेटे साहेब, आता हे नवीन सुरू केलंय का तुम्ही? जरा गप बसा की. खाव खाली बसून हे बरोबर नाहीये.
ज्याच्या हाताने माती लागतं आणि ज्याचा घाम गळतं आणि ज्याचं रक्त आटतं त्याच्यासोबत हे सरकार बेमानी केली ना करणार नाही. तुम्ही केली असणार पण आम्ही ते करणार नाही आणि ते होऊ देणार नाही. कारण वळसे पाटील साहेबांच्या नेतृत्वात आणि धनंजय मुंडे यांच्या खऱ्या अर्थानं त्या महामंडळाच्या माध्यमातून या ऊसतोड कामगारांना तुम्ही फक्त प्रश्न उपस्थित करा, लेकिन जवाब के साथ योजना भी उतनी ताकद से तैयार होंगी. पण आपण त्या अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय दुसरे शिक्षण विभागाच्या काही मागण्या आहे.
हा, कृषी विभागाची दिली की त्यांनी.
प्रवीणजी दरेकर, आपण इथं प्रश्न उपस्थित केला होता विरोधी पक्ष नेते साहेबांनी शिक्षण विभागाच्या संदर्भातला. अध्यक्ष सभापती महोदय, का शिक्षणाची फी दिली नाही तर त्याला परीक्षेला बसू देत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि मग ही काय आज आहे का? या सभागृहाच्या मंत्रालयाच्या बाजूनं दोन दोन किलोमीटर अंतर असणाऱ्या शाळा सुद्धा कित्येक आपल्या पाच वर्षात सुद्धा आपण सुद्धा आम्ही प्रश्न उपस्थित केले होते, आंदोलन केलं अध्यक्ष सभापती महोदय, पण कारवाई झाली नाही. आणि हे सरकार पहिलं सरकार आहे.
ते साहेब, तुम्ही काय आज काय झालंय काय तुम्हाला?
आपण हिंगणघाटची शाळा
खाली बसून का बोलताय? अहो, ते त्यांचं ते उत्तर देतात, तुम्हाला ऐकत नसले तर तुम्ही बाहेर जाऊ शकता.
ही बंदराजी मुंडे यांच्या अध्यक्षतेच्या खाली असणारी शाळेवर साडेचार कोटी रुपयाची वसुली केली आणि ही पहिली कारवाई आहे राज्यामध्ये सभापती महोदय.
बोला, थांबा, त्यांच्या हरकत ऐकूया आपण.
हरकतीचा मुद्दा आहे. असं आहे की मागे काय केलं काय नाही केलं, अरे ते मागं करण्यासाठी तुम्हाला इथे बसवलं आहे. तुम्ही आता आहेत ना अधिकारावर, तुमचा अधिकार घेऊन वापरा ना, तुम्ही बंद करा या
ठीक आहे, आपल्या हरकतीच्या हरकतीच्या
तर त्याच्यावर तुम्ही हे करा ना. आता आम्ही काय करतो ते सांगा.
हरकतीच्या अनुषंगाने सांगतो. चला बच्चू साहेब बोला, कडू साहेब बोला, बोला बोला बोला, थांबा जरा, बोला, बसा.
म्हणून याच्यात दोन तीन प्रश्न सन्माननीय सदस्यांनी उपस्थित केले. प्रवीणजी, निश्चितच असं एखादं उदाहरण सांगा, या कायद्यामध्ये दुरुस्ती करणं सुद्धा आवश्यक आहे, कारण कायदा आपल्या राज्यात झालेला होता आणि त्यात काही कमी आहे, तो चांगला दुरुस्त करणं आवश्यक आहे. आणि जिथं फी दिली नाही, परीक्षा फी दिली नाही म्हणून त्याला परीक्षेला बसू दिला जाणार नाही. आपण अकोल्याला चारशे वीस फौजदारी गुन्हे दाखल केले, आता सुद्धा ज्या ज्या तक्रारी आहेत तिथे तिथे सुद्धा आपण ते गुन्हे दाखल करणार. अकोट नागपूरची एक शाळा सभापती महोदय, राज्यातली पहिली घटना आहे, पंचेचाळीस कोटीची रिकव्हरी आपण लावलेली आहे. ते पालकांना वापस करण्याचे आदेश आपण दिलेले आहे. तुमच्या पाच वर्षात हे पवित्र काम कधी करता आलं नाही, ते आम्ही फक्त एका वर्षाच्या आत केलं. म्हणून आपला जे काही सूचना आहे ते निश्चितच आम्ही त्या मनावर घेऊन कामावर काम करू. काही शिक्षकांच्या वीस टक्के आणि चाळीस टक्केचा विषय कपिलजी आपण मांडला होता, आमचे रणजित पाटलांनी सुद्धा मांडला. आपण आत्ताच दहा या मागच्या महिन्यामध्ये कॅबिनेटमध्ये निर्णय झाला वीस आणि चाळीस टक्केचं. आम्ही सांगतोय का आपण सर्वांनी मेहनत घेतली, एका महिन्याच्या आत त्याच्या खात्यावर पैसे गेल्याशिवाय राहणार नाही. हा कॅबिनेटने निर्णय सुद्धा घेतला आणि ते झाल्याशिवाय राहणार नाही. अपघाताच्या बाबतीत सुद्धा काही विषय इथं मांडले का ज्या शिक्षकांचा दहा वर्षाच्या अटीवर जे अपघात झाला तर दहा लाख त्याचा सानुग्रह अनुदान भेटतं, ती अट निश्चितच मला वाटतं अन्यायकारक आहे, ते काढल्या जाणं आपण काढणार आहोत. कामगाराच्या बाबतीत मी विसरलो होतो का नवीन कायदे केंद्रानं आणले होते आणि मला वाटतं ते पुन्हा काळे कायदे आमच्या सगळ्या कामगारावर ते लागू नये, कारण कामगार त्या कायद्यामध्ये दुर्बीण लावून पाहावं लागतं. भाई भाई जगताप आपण सुद्धा बोलले. निश्चितच मला वाटतं हे जेव्हा आपण कायदे करू, जेव्हा संहिता बनवू, तेव्हा तुमचा सगळ्यांच्या संघटनेचा विचार करूनच आपण समोर जाणार आहोत. जरी केंद्रानं जरी अन्याय केला तरी राज्य मात्र कामगारावर अन्याय होऊ देणार नाही याचं निश्चित आपल्याला सांगतोय. आपण शालेय शिक्षणाच्या बाबतीत अजून दोन तीन आपण रात्रीच्या शाळेबाबतीत बोलले होते. रात्रीच्या शाळेबाबतीत सुद्धा आता आमच्या मंत्री महोदयाकडे हे प्रस्ताव गेलेला आहे, त्याच्यावर नवीन धोरण तुम्हाला सगळ्यांना विचारून लगेच आपण घेऊ, कारण शाळा महत्वाची आहे, शिक्षण महत्वाचं आहे. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे असं बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं आणि ते रात्री काय बेरात्री काय ते दिल्याशिवाय राहिल्या राहणार नाही. त्या बाबतीत निश्चितच एक चांगलं धोरण आपण समोर आणणार आहोत. सभापती महोदय, मानधनाच्या बाबतीत, शिक्षक मानधनाच्या बाबतीत म्हटलं होतं का जे शिक्षण सेवक आहे त्यांना सहा हजार रुपये मानधन मिळतं आणि मग ते अतिशय कमी आहे. किमान कायदा आपण पाहतोय का कामगारांना सुद्धा आठ हजार रुपये त्याला दिले पाहिजे. किमान वेतन कायदा आता अठरा हजार झाला तर किमान तेवढे तरी त्या शिक्षण सेवकाला भेटले पाहिजे. या बाबतीत सुद्धा आपण तुमच्या सगळ्यांच्या मीटिंग घेऊन समोर जाऊया. तुम्ही टाळ्या
पुढे पुढे.
अजून तीन मागण्या माझ्याकडे आहे सभापती महोदय. कामगाराचं मी वाचून दाखवलं.
शिक्षणाच्या संदर्भातली आपल्या अनुमतीने शालेय शिक्षण विभागाची मागणी क्रमांक ही दोन क्रमांक छप्पन एकोणसाठ अंतर्गत एकूण अक्षरी रुपये दोनशे सत्तावीस कोटी शहात्तर लाख चौपन्न हजार पूरक मागण्या मंजूर करण्याची विनंती मी सभागृहासमोर करतो. महिला बालकल्याणच्या संदर्भात सुद्धा सभापती महोदय सभागृहात सादर केलेल्या सन वीस एकवीसच्या आर्थिक वर्षातील मागणी क्रमांक एक्स वन एक्स टू खालील बाब क्रमांक दोनशे चौदा बाब क्रमांक दोनशे बावीस मधील चौदाशे साठ कोटी साठ लक्ष अठ्ठावन्न हजार फक्त इतक्या रकमेच्या पूरक मागण्या मंजुरीसाठी आपल्या मार्फत मी मागतोय.
थांबा हो, ओ केसी केसी साहेब थांबा जरा.
सभापती महोदय, मी आपल्या अनुमतीने दोन हजार वीस अकराच्या जलसंपदा विभागाच्या मागण्या क्रमांक पाच खालील कार्यक्रमावरील चारशे कोटी सत्तर हजार फक्तच्या मागण्या मंजूर करण्याची विनंती मी सभागृहासमोर ठेवतो. सभापती महोदय, मगा एक उल्लेख झाला होता माझ्या नावाचा, मी दिल्लीला गेलो होतो, त्या संदर्भात सदाभाऊने खो यांनी उल्लेख केला होता. त्या संदर्भात मी थोडं एक शब्दात सांगतोय का आपण जर हे लक्षात घेतलं का मोदीजींना मोठ्या ताकदीनं म्हटलं होतं, जेव्हा भाजपाच्या पहिल्या निवडणुकीसमोर मोदीजी आले होते तेव्हा मोदीजीने सांगितलं होतं, भाई और बहनों किसान के भी अच्छे दिन आएंगे, पचास टक्के मुनाफा लेकर भाव मिलेगा. पंधरा टक्क्यानं प्रवीणजी भेटत नाही, पंधरा टक्क्यानं पंधरा टक्क्यानं पण देत नाही. राज्य सरकारनं कापसाच्या भावाची शिफारस सात हजार सातशे पन्नास रुपयाची केली आणि केंद्रानं भाव जाहीर केले फक्त पाच हजार पाचशे पन्नास, अडीच हजार रुपये पर क्विंटल मागे आमचं लुटलं तुम्ही.
तुम्ही यादी केली.
आपण जे भाव पंधरा टक्क्यानं देत नाही ते पन्नास टक्क्यानं कधी देणार?
चला कडू साहेब बस बस चला.
आणि म्हणून या कायद्यामध्ये शेतकऱ्याचं नुकसान आहे, त्याच्यासाठी मुद्दामून नाव घेतलं म्हणून मी स्पष्टीकरण देतोय.
केसी साहेब थांबा जरा, खाली बस, खाली बसा केसी साहेब. ठीक आहे चला.